सकाळ या पेपरमध्ये आलेली बातमी या ठिकाणी आपण पाहणार आहोत. नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला आता असाक्षर व्यक्तींचे पेपर घ्यायचे आहे. आजी आजोबा परीक्षेच्या तयारीला लागा. आठ लाख प्रौढांची होणार परीक्षा. शंभर प्रश्नपत्रिकांचा आपल्याला सराव करून घ्यावा लागणार आहे. आता यवतमाळ तारीख अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला निर्ग या ठिकाणी या पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. महाराष्ट्रातील आठ लाख प्रौढ निरक्षरासह देशातील एकोणतीस लाख ज्येष्ठांना यंदा साक्षर करण्याचे लक्ष्य आहे. देशात रविवारी तारीख बावीस तारखेला, म्हणजे आज रविवार आहे, बावीस तारीख आहे, बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. तर आज देशामध्ये आज परीक्षा होणार आहे असाक्षर व्यक्तींची. तर महाराष्ट्रात फेब्रुवारीमध्ये या ज्येष्ठांची परीक्षा घेतली जाणार आहे. त्यात आजी आजोबांना उत्तीर्ण होता यावे म्हणून शंभर सराव प्रश्नपत्रिकांचा संच जाहीर करण्याचा जाहीर करण्यात आला आहे आणि उल्हास ॲप्समध्ये हे उपलब्ध आहे. एन सी आर टीच्या अखत्यारीतील साक्षरता विभागाने या प्रश्नपत्रिकेचा संच जाहीर केला आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील राज्य साक्षरता केंद्राने पन्नास संच तयार करून पाठविले होते. हे विशेष. या प्रश्नपत्रिकेच्या धर्तीवर बारा राज्यातील एकोणतीस लाख प्रौढ निरक्षरांची नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत येत्या बावीस रोजी परीक्षा घेतली जाणार आहे. मात्र महाराष्ट्रातील प्रौढ निरक्षरांची परीक्षा फेब्रुवारी आणि मार्च म्हणजे फेब्रुवारी आणि मार्चच्या दरम्यान दोन हजार पंचवीसमध्ये घेतली जाणार आहे. त्यांच्यासाठी आठ सप्टेंबर हा साक्षरता दिनापासून अध्यापन वर्ग सुरू करण्यात आले आहे. जाहीर झालेले प्रश्न प्रति प्रश्नपत्रिकेचा प्रौढ निरक्षरांनी सराव करावा, तसेच त्यांच्या शिकवणाऱ्या स्वयंसेवक शिक्षकांनीही या प्रश्नपत्रिकेच्या आधारे प्रौढांची तयारी करून घेतली करून घ्यावी, असे आवाहन राष्ट्रीय साक्षरता केंद्राच्या उषा शर्मा यांनी म्हटले आहे. जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्या वारंवार बैठका घेत यंदा योजना शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर साहेब यांनी नवभारत साक्षरता कार्यक्रमाला गती दिली आहे. महाराष्ट्रात एक कोटी निरक्षर, आता महाराष्ट्रात एक कोटी निरक्षर आहेत. महाराष्ट्रात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एक कोटी त्रेसष्ट लाख प्रौढ निरक्षर आहेत. त्यांना दोन हजार सत्तावीसपर्यंत टप्प्याटप्प्याने शंभर टक्के साक्षर करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे नवभारत साक्षरता कार्यक्रम राबविला जात आहे. यात दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात राज्यातील बारा लाख चाळीस हजार प्रौढांना साक्षर करण्याचे उद्दिष्ट होते. त्यातील चार लाख पंचवीस हजार प्रौढ साक्षर झाले आहेत. तर आता दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात आठ लाख प्रौढांची परीक्षा घेऊन त्यांना साक्षर करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. त्यांना स्वयंसेवक शिक्षकामार्फत शिक्षण देणे सुरू असून फेब्रुवारी मार्चमध्ये परीक्षा घेतली जाणार असल्याचे निर शिक्षण उपसंचालक राजेश क्षीरसागर यांनी सांगितले आहे. तर परीक्षेचे हे विचारणा.
नवभारत साक्षरतेची परीक्षा एकूण दीडशे गुणांची असेल, म्हणजे एकशे पन्नास गुणांची असेल. लेखन, वाचन व संख्याज्ञान या घटकासाठी प्रत्येकी पन्नास गुण असतील. एकूण दीडशेपैकी पन्नास म्हणजेच तेहतीस टक्के गुण मिळवणाऱ्या प्रौढांना साक्षर म्हणून प्रमाणपत्र मिळणार आहे. साक्षरता कार्यक्रमा कार्य साक्षरता कार्यक्रमात लेखन, वाचन, गणिताबरोबर डिजिटल व्यवहार, मतदान, कॅलेंडरचे वाचन अशाही दैनंदिन व्यवहारातील यादी बाबी शिकवल्या जात आहेत. सी आर टीने जाहीर केलेल्या शंभर सराव प्रश्नपत्रिका हिंदीतून दिलेल्या आहेत. त्या महाराष्ट्रातील निरक्षरासाठी उपयुक्त आहेत. राज्य साक्षरता केंद्राने खास महाराष्ट्रातील निरक्षरासाठी आठ स सराव प्रश्नपत्रिका तयार करून ऑनलाईन ऑनलाईन उपलब्ध केल्या आहेत. माननीय पंढरी पंढरीनाथ जाधव, अधिव्याख्याता, राज्य साक्षरता केंद्र. अशा प्रकारची ही न्यूज आहे. सकाळ पेपरला आलेली ही न्यूज आहेत आणि न्यूज ही अत्यंत खरी आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये फेब्रुवारी आणि मार्चमध्ये यांची परीक्षा होणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.